श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे महाशिवरात्र. तर या mahashivratri la अनेक बघा शुभ योग जुळून येत असून तुमची रास कुठली आहे त्या राशीनुसार काही उपाय केलं तर बघा नक्की राशीनुसार नेमक्या गोष्टींचा महादेवांना अभिषेक करणं खूप पुण्य आणि फलदायी मानलं गेलं आहे. तर तुमची रास कोणती आहे, कुठली वस्तू अर्पण करायची आहे जेणेकरून महादेव प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील, तुमच्या आयुष्यातील सर्व काही संकट, दुःख, अडचणी ज्या काही आहे ते महादेव नक्कीच दूर करतील. महादेवांची विशेष कृपा तुमच्यावर राहील. तर कुठला बघा काय उपाय करायचा आहे, कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 26 फेब्रुवारी 2025 या दिवशी आहे महाशिवरात्री आणि या दिवशी बघा आपण महादेवांच्या मंदिरात जात असतो, महादेवांवर वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक करत असतो, त्याचबरोबर उपाय करत असतो, सेवा ज्या आहेत उपासना व्रत हे करत असतो. तर त्याचबरोबर तुमची जी कुठली रास आहे त्या राशीनुसार बघा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मराठी वर्ष जे आहे ते संपत आलेलं आहे आणि या मराठी वर्षाच्या अखेर होत असताना येणारा मोठा सण उत्सव म्हणजे महाशिवरात्री. अगदी संपूर्ण देशभरात महाशिवरात्री अगदी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तर प्रत्येक महिन्यात शिवरात्रीचे व्रत केले जाते, परंतु माघ महिन्यातील शिवरात्र ही महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. आणि याबरोबरच अनेक बघा आपण त्या दिवशी उपाय करत असतो, सेवा करत असतो, महादेवांना बघा काही गोष्टी त्यांच्या आवडीच्या अर्पण करत असतो. परंतु राशीनुसार जर या दिवशी महादेवांना एखादी वस्तू अर्पण केली, उपाय केले तर महादेव नक्कीच प्रसन्न होतात. तर कुठली वस्तू अर्पण करायची आहे तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. बघा ज्योतिषशास्त्राचा विचार केल्यास या mahashivratri la अद्भुत असे योग जुळून येत आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्य, शनी आणि बुध या तीन ग्रहांचा कुंभ राशीत त्रिग्रही योग, राहू मीन राशीत तसेच शुक्र ही मीन राशीत आहे. मीन ही शुक्राची उच्च रास मानली जाते. गुरुग्रह वृषभ राशीत आहे, मंगळ मिथुन राशीत आहेत.
केतू कन्या राशीत आहे. mahashivratri la सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निशीथ काल हा 26 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 12:27 ते 1:16 असणार आहे. एकूणच ग्रहस्थिती आणि जुळून येणाऱ्या शुभयोगात mahashivratri la तुमच्या राशीनुसार जर काही उपाय केले तर ते अतिशय शुभ ठरणार आहे. तर बघा, सर्वात आधी पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. या राशीचा स्वामी हा मंगळ आहे आणि mahashivratri la शिवलिंगावर कच्चे दूध, दही आणि धोत्र्याचं फूल फळ अर्पण करा. रक्तचंदनाचे बघा, तुम्ही रक्तचंदनाचा देखील अर्पण करू शकता. त्याचबरोबर शिवाष्टकांचे पठण करावं. तसेच बघा, या दिवशी लाल चंदन, गूळ अर्पण करावा. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी बघा, हा वृषभ रास ही वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र आहे आणि mahashivratri la दह्याचा अभिषेक करावा. साखर, तांदूळ आणि पांढरी फुले आवर्जून अर्पण करावी. शक्य असेल तर शिवलिंगाला बघा उसाच्या रसाने अभिषेक करावा. मोगऱ्याचे अत्तर, पुन्हा बेलपत्र, चंदन अर्पण करावं. शिवचालिसा पठण आवर्जून करावं किंवा पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी आवर्जून करावं. यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. या राशीचा स्वामी हा बुध आहे आणि mahashivratri la स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा करणं बघा करणं शक्य झाले तर अतिशय उत्तम. नाही तर बघा, स्फटिकांचे शिवलिंग उपलब्ध नसेल तर मंदिरात जाऊन तुम्ही पूजा करावी. 7 प्रकारची फुलं अर्पण करा. शिवाच्या बघा, शिवाच्या स्तोत्र जे आहे शिवस्तोत्र, त्याचं या दिवशी पठण करा. तसेच शक्य असेल तर उसाच्या रसाने शिवपिंडीवर अभिषेक करा. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या बघा तुम्हाला तुपाचा अभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे. शिवलिंगाला कच्चे दूध, जल, अष्टगंध, चंदन, पांढरी मिठाई अर्पण करा आणि त्याचबरोबर शिवसहस्र नामावलीचं पठण आवर्जून करा. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. या राशीचा स्वामी हा सूर्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी फळांच्या रसाचा अभिषेक करावा. फुले, बेलपत्र अर्पण करावी. त्याचसोबत शिवमहिम्न स्तोत्राचं पठण करावं. शक्य असेल तर गुळाच्या पाण्याने अभिषेक करावा. गूळ आणि तांदळापासून बनवलेली खीर देखील अर्पण करावी.
त्याचबरोबर यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या राशी. या राशीचा स्वामी हा बुध आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. म्हणजेच काय, एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे, एखादा तांब्या जो कुठला असेल तो, त्यामध्ये थोडासा कापूर तुम्हाला टाकायचा आहे. कापूर बघा जो कुठला कापूर असेल तो, आणि त्या पाण्याने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. आणि शक्य असेल तर बघा उसाच्या रसाने देखील तुम्ही अभिषेक केला तरी चालणार आहे. त्यानंतर बेलपत्रा बघा बेलपान जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बेलपत्रावर ठेवून तुम्हाला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. शिवचालिसा पठण आवर्जून करा, नाही शक्य झालं तर श्रवण करा. आणि त्यासोबत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा किमान 108 वेळा तरी जप करा. त्यापेक्षा अधिक करता आला तर अतिशय उत्तम, नाही तर किमान एक माळ म्हणजेच 108 वेळा तरी आवर्जून जप करा. यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीचा स्वामी हा शुक्र आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक करा. शक्य असेल तर सुगंधित तेलाचा तुम्ही अभिषेक करू शकता, पंचामृत तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. त्याचबरोबर श्रीखंडाचा नैवेद्य आवर्जून दाखवा. बेलपत्र, मोगरा, अक्षता, चंदन अर्पण करा. पांढरी फुलं अर्पण करा. त्यानंतर तुपाचा दिवा बघा, तुम्ही शिवमंदिरात जाणार असेल तर तिथे देखील किंवा घरातील शिवलिंगासमोर तुम्हाला तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. आणि यथाशक्ती महामृत्युंजय मंत्राचा जप करा. बघा जितका शक्य होईल तितका महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर शिवचालिसा जे आहे ते देखील पठण करायचं आहे किंवा श्रवण करा. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. या राशीचा स्वामी मंगळ आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि तुपाचा अभिषेक आवर्जून करावा. पंचामृताचा अभिषेक करावा. लाल रंगाच्या पदार्थांचा, लाल मिठाईचा नैवेद्य आवर्जून अर्पण करा. त्यानंतर रक्तचंदनाचे त्रिपुंड लावावं, फुलं अर्पण करावी. ओम नागेश्वराय नमः, ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा तरी जप करा. जास्तीत जास्त करता आला तर अतिशय उत्तम, नाही तर किमान 108 वेळा तरी आवर्जून जप करा. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुराशी. या राशीचा स्वामी गुरु आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात पांढरे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. त्याचबरोबर बघा पिवळी फुले अर्पण करावी. त्यानंतर बघा महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप या दिवशी तुम्ही आवर्जून करायचा आहे. यानंतरची रास आहे ती आहे मकर राशी. या राशीचा स्वामी हा शनी आहे आणि महादेव शनीचे आराध्य आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गहू या दिवशी आवर्जून अर्पण करावं. शक्य असेल तर नारळ बघा पाण्याचा जो तुम्ही नारळ आहे तो अर्पण करू शकता. त्यानंतर विधिवत पूजा करून ओम बघा ओम अर्धनारीश्वराय नमः, ओम अर्धनारीश्वराय नमः, ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शंकराला अर्पण केलेले गहू त्यानंतर गरजू व्यक्तींना, गरजू लोकांना दान करावीत. यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभ राशी आणि कुंभ राशीचा स्वामी हा शनी आहे. महादेव शनीचे आराध्य आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर शम्मीचे फुलं जे आहेत किंवा पानं या दिवशी आवर्जून महादेवांच्या पिंडीवर अर्पण करावी. त्यानंतर बघा भस्म जो आहे तो पिंडीला लावावा. महामृत्युंजय कवच पठण करावं किंवा महामृत्युंजय कवच पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रवण तरी करावं. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. या राशीचा स्वामी गुरु आहे. mahashivratri la पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी. शक्य असेल तर बघा केशरयुक्त दुधाचा अभिषेक करावा, दही भाताचा नैवेद्य दाखवावा, शिवलिंगावर पिवळी फुलं आवर्जून अर्पण करावी. त्यानंतर कुठलाही जो कुठला बघा महादेवांचा तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्ही यथाशक्ती जास्तीत जास्त जप करा. तसेच बघा अगदी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 108 वेळा तरी जप करावा. तर अशा पद्धतीने तुमची जी कुठली रास असेल त्या राशीनुसार या दिवशी आवर्जून का बघा हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत, जेणेकरून भोलेनाथांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. भोलेनाथ म्हणजेच त्यांच्या बघा ते साम सदाशिव आहे, ते प्रत्येक भक्ताच्या एका हाकेला धावून येणारे आहेत. अगदी तांब्याभर जल जरी अर्पण केलं तरी महादेव प्रसन्न होत असतात. आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार जर असे काही उपाय केले, काही गोष्टी त्यांना अर्पण केल्या तर ते नक्कीच प्रसन्न होऊन तुम्हाला कृपा आशीर्वाद देतील. त्यांच्यावर त्यांची अखंड कृपा राहील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.